ज्योती कांबळे, बापरे! सोशल मीडियावर पब्लिक असलेल्या कंटेंटवर मत, संविधानिक भाषेत मत मांडण्याचा प्रक्रिया देण्याच्या प्रतिक्रिया देण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. येस, ऑफकोर्स आहे. तर खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. वंदे मातरम आणि गुड मॉर्निंग. आणि खूप पाऊस झालेला आहे मुंबईमध्ये, त्याच्यामुळे थोडंसं वातावरण नाही का म्हणजे उष्णता कमी वाटते, पण हा पाऊस काही बेभरवशाचा पाऊस आहे. ह्याने फायदा कमी आणि त्रासच जास्त होईल. <clears throat> तर तुम्ही सर्वजण स्वतःची काळजी घ्या. माझ्या एका तरी कमेंटवर गुन्हा दाखल करून दाखव. भामट्यासारखी प्रायव्हेट केलेली लाईव्ह फक्त 5 दिवस पब्लिक कर. तुझ्या प्रत्येक वाक्यावर गुन्हा. हा एक दलित भीमकन्येचा शब्द आहे. चॅलेंज स्वीकार. मी एक चांगला सल्ला देऊ का ज्योती कांबळे तुम्हाला? तुम्हाला असं वाटत नाही का की मूर्खांच्या नादी लागणं हे शहाणपणाचं लक्षण नाहीये? तुम्ही मला असं वाटतंय की एक मूर्ख व्यक्तीच्या नादाला किंवा एका मूर्खाच्या नादाला लागून तुम्ही तुमच्या आयुष्याचे अमूल्य क्षण किंवा तुमच्या आयुष्यामध्ये आणखीनही तुम्ही काही चांगली कामं करू शकता. त्या सगळ्या गोष्टीला तुम्ही कुठेतरी नाही का म्हणजे <clears throat> तुम्ही स्वतःच त्याला बाधा आणताय असं मला वाटतं. मूर्खांच्या नादी लागणं शहाणपणाचं लक्षण नाहीये. आणि नादी लागायचंच असेल तर सोशल मीडियावर न लागता, कमेंट करून लाईव्ह घेऊन न लागता कायदेशीररित्या चांगला त्यांना ताळावर आणायचं. कसं आहे माहितीये का, मला माझा स्वतःचा अनुभव सांगते. काही लोकांना ना म्हणजे आपल्याकडून अशा काही गोष्टी त्यांना करून घ्यायच्या असतात म्हणून उचकवण्याचं काम चालू असतं. तर त्याच्यामुळे तुम्ही न उचकता जबाबदारीने तुम्ही तुमची काय असेल ते, प्रत्येकाला न्याय मागण्याचा अधिकार आहे, न्याय मागावा, परंतु आहारी जाऊ नये असं प्लॅनिंग प्लॉटिंगला, प्लॅनिंग प्लॉटिंगचाच हा एक भाग आहे उचकवणं. तर कोणी उचकलं जाऊ नये मला एवढंच म्हणायचंय. बाकी काय, प्रत्येकाला आपापलं आयुष्य त्यांच्या पद्धतीनं जगण्याचा अधिकार आहे. आपण फक्त एखाद्याला चूक काय आणि बरोबर काय हे सांगू शकतो. कसं वागायचं, काय करायचं ते त्यांचा प्रश्न आहे. मला फक्त एवढंच वाटतं की जेव्हा एखादा व्यक्ती मूर्ख आहे हे आपल्याला कळल्यानंतर पण त्याच्या नादाला लागण्यात काहीच शहाणपण नाही.
हा माझा विषय आहे, म्हणजे मला असं वाटतं. बाकी वायटीवर बरेचसे असे चांगले चॅनल आहेत ज्याच्यामुळे नाही का तुम्हाला तिकडे जातीवाद नसेल, जिकडे कोणाला चिडवणं नसेल, कोणाचं पर्सनल आयुष्य चव्हाट्यावर मांडणं नसेल, है ना, तिकडे तुम्ही जाऊ शकता. त्या सर्व चॅनलला तुम्ही प्रोत्साहन द्या. आपल्या आजचा लाईव्हचा विषय आहे स्त्री शक्ती. तर बोलतात ना, एक स्त्री चांगलं करू शकते, एक स्त्री काय म्हणतात त्याला, उद्ध्वस्त सुद्धा करू शकते. म्हणजे ताकद तुमची जी आहे, <clears throat> स्त्रियांनी आपली स्वतःची ताकद, आपली शक्ती चांगल्या मार्गाला लावायची का वाईट मार्गाला लावायची, एखादी चांगली स्त्री की वाईट स्त्री, ही ओळख म्हणजे ओळखलं पाहिजे आपण. आणि आपण नाही ओळखू शकलो तर काहीच उपयोग नाहीये. ज्योती कांबळेने मला असं वाटतं की एका अशा व्यक्तीच्या पाठी आपलं आयुष्य, आपले विचार, आपले मत वेस्ट करू नये. त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा खूप चांगलं आयुष्य आहे. डिलीट मारावं अशा बिनडोक लोकांना आयुष्यामधून. एवढं महत्व तवज्जो देऊ नये. मी नाही देत इतकं महत्व. तुम्ही जर बघितलं असेल, म्हणजे महत्व म्हणजे सोशल मीडियावर देत नाही हा. बाकी इतर ठिकाणी जिकडे महत्व द्यायचं तिकडे बरोबर महत्व देते, काय टेन्शन घेऊ नका त्याचं. पण सोशल मीडियावर काय मूर्खपणाचा कळस आहे. सोशल मीडिया त्याच्यासाठी नाहीये. <clears throat> हा, तर त्याच्यामधून काय, तर एखाद्याला डॉलरचं काय बोलतात भूक असेल तर ती भूक मिटवण्यासाठी येतील आणि तुम्हाला तुमचा वापर केला जातोय, तुमच्याबद्दल बोलून, तुम्हाला डिवचून, तुम्हाला त्रास देऊन हा तुमचा वापर केला जातोय. एका दगडात दोन पक्षी मारायचं काम चालू आहे. म्हणजे एका वेळेला तुम्हाला बोलायचं, तुम्हाला बोलतं करायचं, उचकवायचं, दुसऱ्या पद्धतीने डॉलर पण कमवायचे, तीन फायदे, आसुरी आनंद पण घ्यायचा. हे अशा प्रकारचं आता सध्या चालू आहे. ते ओळखा आणि इतकं भाव देऊ नका, कारण तुम्ही तेवढा भाव दिल्यामुळे समोरच्या व्यक्तीला पण तेवढं महत्व मिळतंय आणि त्याचे मनसुबे तुम्ही कामयाब करताय. मला असं वाटतं. हे माझं मत आहे, मी माझं मत मांडत आहे. माझं मत प्रत्येकालाच पचनी पडेल किंवा माझं मत प्रत्येकालाच स्वीकार करतील किंवा त्याला मान्यता देतील असं नाही आणि मला त्याची काही आवश्यकता पण वाटत नाही. हे माझं मत आहे. मला वाटतं, माझा प्रमुख मत माझं प्रत्येक वेळेला हेच असतं की भांडण करू नका. भांडण केलं तरी कायदेशीर भांडा. कायदेशीर पण भांडता येतं, तसं मी भांडत आहे कायदेशीर. आणि भांडण नाहीये माझं, चुकीच्या गोष्टीचा मी विरोध करत आहे कायदेशीररित्या. माझ्यासोबत जे चुकीचं झालं त्याच्याबद्दल म्हणा किंवा सामाजिक म्हणा, शिव्या द्यायला, कोणाची टिंगल करायला, कोणाला त्रास द्यायला, कोणाची मानहानी करायला, कोणाची जासूसी करायला काहीच अक्कल लागत नाही. त्याला फक्त एक आसुरी स्वभाव लागतो. त्याच्यामुळे ते न करता तुम्ही चांगल्या पद्धतीने पण एखाद्याचा विरोध करू शकता. तर मी नाश्ता करत आहे. नाश्ता करत कपडे सुकायला घालतच तुमच्याशी बोलेल. तर आपल्या लाईफचा विषयच आज आहे महिला शक्ती. तर ही जी महिला शक्ती आहे ना, ह्या शक्तीचा चांगला वापर झाला पाहिजे. आणि आज खरंच गौरव वाटतोय, म्हणजे कालपासून आहे ना, जी दोन नावं मी ऐकतीये ना, <clears throat> त्या त्या दोन नावांमुळे मला फार असा एक प्राऊड फील होतोय की आपल्या देशामध्ये अशा महिला आहेत की त्या अशा रोख चांगला चोख उत्तर पाकिस्तानच्या दहशतवादी हल्ल्यावर जे 9 त्यांचे दहशतवादी केंद्र किंवा स्पॉट्स त्यांनी उद्ध्वस्त केले, त्याच्यामध्ये 2 महिला आहेत. त्याहूनही मला जास्त अभिमान ह्याचा वाटत आहे की त्याच्यामध्ये ज्या धर्माचा तिरस्कार केला जातो किंवा ज्या धर्माधर्मांमध्ये वाद निर्माण करतात काही बदमाश लोक, जातीवाद निर्माण करतात, धार्मिक सलोखा खतम करण्याचा प्रयत्न करतात, अशा सिंग आणि एक सोफियाच ना, त्या लोकांनी तो हल्ला चढवला, तो खरंच अभिमानास्पद आहे.
सोनाली पवार, हाय सोनाली पवार. ज्योती जरी प्रायव्हेट केली असेल पण प्रत्येक लाईव्ह माझ्याजवळ सेव्ह आहे. कालचा ड्रामा पण भारी होता, मज्जा आली. मस्त लग्न एन्जॉय केलं मी. बाई पिलू, माझा तर तुला असा सल्ला असेल, एक मोठी बहीण म्हण, आई म्हण, काय पण म्हण, की तू एक दोन जीवाची व्यक्ती आहे. जास्त हा असा त्रास घेऊ नकोस, स्ट्रेस घेऊ नकोस. जे तुला काय करायचं असेल ते तू कायदेशीर कर, पण काही उत्तरं वगैरे देऊ नको, कम्युनिटी पण लिहू नको, असं माझं मत. तर या नाश्ता करायला मी नाश्ता करत आहे. काय नाही, साधारण नाश्ता आहे माझा, असं काही आज बनवला नाहीये. रात्रीचं जे होतं ते खाते मी. चपाती आणि डाळ बनवलेली रात्री, तीच संपवावी लागते ना. काल तर मी एका कार्यक्रमाला गेलेली, तर छान कार्यक्रम झाला तो. तो गृहप्रवेशाचा कार्यक्रम होता. आता जायची तयारी आहे कोर्टात. तर आता नाश्ता करत आहे, तासभर वेळ आहे माझ्याकडे, तर म्हटलं चला आज गप्पा मारूया. कारण मला संध्याकाळची ना लाईव्ह घ्यायला जमत नाही ॲक्च्युली, ते लाईव्ह घ्यायला, त्याच्यामुळे मी लाईव्ह घेत नाही संध्याकाळी. मग सकाळचा हा जो वेळ असतो ना माझा, तो थोडा मला कम्फर्टेबल वाटतो. काम करता करता बोलू शकते, नाश्ता करता करता बोलू शकते, म्हणून मी ह्यावेळी लाईव्ह घेते. थोडी फ्रेश पण असते ना सकाळ सकाळचं. फॅक्ट फाइंडरचा जो चॅनल आहे तो सर्वजण बघा, त्याला सबस्क्राईब करा. आणि खरं बोलते, आणि फॅक्ट फाइंडर बरोबर काल तिच्या लाईव्हला मी होते, तिला म्हटलं होतं की मी आधी पण म्हटलं की माझ्यावर ज्या केसेस आहेत आणि मी ज्या केसेस दाखल केलेल्या आहेत त्याचंसुद्धा तिने खूप छान विश्लेषण करते ती. जे काय असेल, मला राग वगैरे काही येत नाही ग बाई फॅक्ट फाइंडर ती. कारण कसं आहे माहिती आहे का, खरं बोलायलाही हिंमत लागते आणि खरं पचवायला सुद्धा त्याच्यापेक्षा जास्त हिंमत लागते. तर फॅक्ट फाइंडर.